ओ शिट,
काय ग,
लाईट गेली.
लाईट गेली.
काय पाहत होते तुम्ही?
पिक्चर.
पिक्चर?
हम्म.
हा
आणि मग आता आहे ना ते माऊलीकडे लक्ष द्या ना. माऊली झोपलाय तिकडं.
हा झोपू द्या, इथून आहे आमचं ध्यान त्याच्यावर.
हा काय द्या आणि तुम्हाला दोन दिवस इकडे बोलावलंय मामाची, तर तुम्हाला दोन दिवस सुट्ट्या होत्या म्हणून तुम्हाला इकडे बोलावलंय.
हा पण मग तो झोपेल ना आता.
हा झोपेले पण तिकडे पडल बिडल त्याच्याकडे लक्ष ठेव. गंगा तू उठ थोडा, मला चहा करत.
हा
म्हणजे
मी नाही करत, लाईट येईल आता, मला पिक्चर बघायचा आहे.
अरे तू काय तुमच्या घरी असंच करीत का ग तुम्ही दोघी?
नाही, हीच लय हे करती, ही आय काम नाही ऐकत ही.
तूच करती जाय, हीच नाही ऐकत मामा.
तुम्ही ना इथं आल्यावर ना मी सांगितलं तेवढंच करायचं. उठ
मला येत नाही चहा, आईला येतो मला.
जपल चहा ठेव.
निकिता, तू चहा कर बरं.
जाय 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 जाय.
चालेल, मी चहा ठेवते.
तिथं पाय.
हा
अय पोरी, बाहेर कुठं चालली?
मला जायचंय बाहेर.
बाहेर नको जाऊ, तुला सांगितलं तेवढं कर, इथं बस.
का बरं? नाही, मला बाहेर जायचंय खेळायला.
बाहेर जायचं नाही यावेळेस.
का बरं? वाघ बिग आहे का?
तुला त्याच्याशी काय करायचंय? नाही म्हटलं ना एकदा, इथं बस, इकडं बस, बस इकडं.
का बरं सांगा ना. नाही नाही, मला खेळायला जायचंय बाहेर.
यावेळेस बाहेर निघत नाही आमच्या इथं कोणी.
का बरं? वाघ बिग येतो का?
वाघ नाही, तुला सांगितलं तेवढं गपचूप बस जरा.
मग का कोल्हे येतं का?
तू जास्त प्रश्न करू नको बरं का, तुला सांगतो.
जाऊ द्या ना मामा. ती ती घरी मम्मी असली का मला जाऊ देत नाही.
शांत बस.
म्हटलं मामाजवळ येऊन तरी खेळायला जाईल, पण तुम्ही पण नाही जाऊ देत.
मामी ना तिच्या माहेरी गेली म्हणून तुम्हाला दोन दिवस मी इकडे बोलावलंय. तुम्ही ना मी जे सांगितलं ना तेच ऐकायचं. बाहेर नाही जायचं ना यावेळेस तर नाही जायचं.
जाऊ द्या ना मामा, please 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 please
Ganga, तुझे नाटकं बाद झाले बरं का. बाहेर नाही जायचं यावेळेस तर नाही जायचे.
प्लीज ना मामा, जाऊ द्या ना प्लीज, आजच्या दिवस.
नाही म्हणलं ना तुम्ही ना उद्या उद्या पहिले काय ग
मामा साखरच संपली.
एका डब्यात साखर नाही का?
हम्म, साखरच संपली.
मरा आता सकाळीच जायला लागेल दुकानामध्ये साखर आणायला. आता
आणून ठेवायची ना.
आता यावेळेस तर काय जाता येणार. ए गंगा, ए पोरी, ए पोरी, या पोरीच्या डोक्यात पडलाय फरक बरं का.
ऐ, कुठं चालली?
ही अजिबात ऐकत नाही, हिला बोलवायलाच नव्हतं लागत.
ऐकतच नाही ती. जाऊ दे तिकडे, येईल वापिस बरोबर.
ती आयला काय करावं आता, मारत डोकंच चाला ना ग.
नाही तर काय, तुम्ही का बरं बाहेर नाही जाऊ देत?
अगं जाऊ दे, तुला कळल ते काय आता.
चालेल जाऊ दे.
तू ये ना आता गुळ आहे का पाय बरं पहिले, गुळाचा तरी चहा कर.
हा गुळ आहे का बघते. चालेल
मी माऊली का पाहतो. माऊली इकडे सुमसाम झोपलाय, अजून उठा ना. शाळेतून जाऊन आला तसं झोपला तर अजून काय उठा ना. माऊ, होय माऊ,
मामा गुळच सापडेत ना.
काय ग, काय झालं तिला?
काय झालं? काय झालं?